खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वरवेली येथील अंगणवाडी मराठवाडी येथील विद्यार्थ्यांना गणवेश व बूटचे वाटप. मनसे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांचा उपक्रम. गुहागर तालुक्यातील वरवेली येथील अंगणवाडी मराठवाडी येथील विद्यार्थ्यांना गणवेश व बूट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या वतीनं देण्यात आले.
कार्यक्रमाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी, उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, शिक्षक समीर पावसकर, मुंढर शाखा अध्यक्ष सुजित गांधी, सचिन गडदे, पालक समिती अध्यक्ष व ग्रामपंचायत उपसरपंच मृणाल विचारे, प्रसाद विचारे, पत्रकार गणेश किरवे, माजी उपसरपंच धनश्री चांदोरकर, अंगणवाडी सेविका सीमा किरवे, अस्मिता पवार, मनस्वी किरवे यांच्यासह पालक उपस्थित होते. अंगणवाडीच्या वतीनं पालक समिती अध्यक्ष व उपसरपंच मृणाल विचारे यांच्या हस्ते प्रमोद गांधी यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन समीर पावसकर यांनी केलं, तर आभार अंगणवाडी सेविका सीमा किरवे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.